दिवाळीत काहीतरी हटके पण सोपं बनवायचं आहे का? मग ट्राय करा ही चॉकलेट पान फजची रेसिपी. त्यासाठी सर्वात आधी आपण 200 ग्रॅम व्हाईट चॉकलेट घेऊ आणि ते बारीक चिरून घेऊ. बारीक चिरून घेतल्यामुळे चॉकलेट लवकर मेल्ट व्हायला मदत होते. आता हे चॉकलेट आपण डबल बॉइलिंग मेथडने मेल्ट करून घेणार आहोत. डबल बॉइलिंग मेथड म्हणजे खाली एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं, वर त्याच्यावरती दुसरं बाउल ठेवून त्याच्यामध्ये चॉकलेट मेल्ट करायचं. खालून भांडं गरम झालं की चॉकलेट मेल्ट व्हायला सुरुवात होते. जेव्हा चॉकलेट असं स्मूथ आणि ग्लॉसी दिसू लागेल तेव्हा त्यात घालूया आता 100 ग्रॅम कंडेन्स मिल्क. कंडेन्स milk टाकल्यावर लगेचच आपण ते छान मिक्स करून घेणार आहोत. चॉकलेट असं घट्टसर झालं की आपण आता हे बाउल खाली काढून घेणार आहोत. आता यात मी पानचा लुक येण्यासाठी थोडासा फूड ग्रीन कलर टाकत आहे. हे सगळं नीट एकजीव करून घ्या. बघा किती सुंदर हिरवा कलर आला आहे. आता यात मी 2 चमचे टूटी फ्रूटी टाकणार आहे, 2 चमचे चिरलेली चेरीज टाकणार आहे, 2 चमचे पान मुखवास टाकणार आहे. हवं तर तुम्ही गुलकंदसुद्धा टाकू शकता. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व छान मिक्स झाल्यानंतर आता हे मिश्रण आपण बटर पेपर लावलेल्या सिलिकॉन कंटेनरमध्ये टाकणार आहोत. आता याला आपण एकसारखं पसरून घेणार आहोत आणि याला छान लुक येण्यासाठी वरून थोडी मिक्स कलरची गोड बडीशेप टाकणार आहोत. त्याच्याने चॉकलेटला पण छान चव येते आणि दिसायलाही सुंदर दिसतं. त्याला छान दाबून घेतल्यानंतर आता हे आपण फ्रीजमध्ये 2 तास ठेवणार आहोत. 2 तासानंतर बघा किती छान चॉकलेट आपलं सेट झालं आहे. आता याला आपण कट करून घेऊ. आहे ना किती सोपी आणि झटपट रेसिपी. या दिवाळीत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे रेसिपी आल्यावर तुम्हाला त्याचं पहिले नोटिफिकेशन येईल. Thank you.